नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. कृपया सर्वप्रथम आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र रोखठोक. आपण पाहिलं मित्रांनो, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यानगरमध्ये दोन दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही सिस्पेचा जो घोटाळा झालेला आहे, त्यानंतर शिर्डीत एक मोठा घोटाळा झालेला आहे, ता जिल्ह्यातील पतपेढ्यांचा जो घोटाळा आहे, बँकांचे घोटाळे झालेले आहे. परंतु फडणवीस साहेब, SISPE कंपनी असेल की तिचा तुम्ही सीबीआय चौकशी करू शकता, परंतु पारनेर तालुक्यातील बँक पतपेढ्या असतील किंवा बँका असतील जिल्ह्यातील, यांचे जे ठेवीदारांचे पैसे खाल्लेले आहेत लोकांनी, यांचा तपास तुमचं सहकार खातं किंवा गृह खातं का करत नाही? पारनेर सैनिक सहकारी बँकेच्या संचालकावर गुन्हे नोंद झालेत, परंतु आज दहा दिवस पंधरा दिवस होत आलेत, संचालक मंडळ यांना भेटत नाही, गुन्हे दाखल होऊन सुद्धा आरोपी फरार आहेत. तेच अशा सेनापती बापटचा तोच विषय आता कान्होर पठारचा विषय निघालेलाच आहे. नगर अर्बन बँक असेल, शिर्डीतील एक फायनान्स कंपनी, ती शेवगावचं शेअर प्रकरण, खूप भ्रष्टाचार या अहिल्यानगर जिल्ह्यात आहे आणि त्यामुळं पालकमंत्री म्हणतात तसं अहिल्यानगरचं नाव यामुळे खराब होत आहे. परंतु याला सर्वस्वी जबाबदार गृहमंत्री म्हणून एक देवेंद्र फडणवीस आहेत, आमचा थेट आरोप आहे. कारण पारनेर तालुका सैनिक बँकेत गुन्हे नोंद झालेत, पोलीस खातं तपास करत नाही. सेनापती बापट पतसंस्थेचा आर्थिक गुन्हा शाखेकडे गुन्हा वर्ग झालेला आहे, आर्थिक गुन्हे शाखा तपास करत नाही. आता त्याचं कारण काय काय सांगायची गरज नाही मित्रांनो. सर्वांनी आपापले हिस्से घेऊन आपापली तोंड बंद केलेली आहेत. फक्त अशा प्रकारच्या निवडणुका आल्या की मग राजकर्त्यांना अशा भ्रष्टाचारांची जाग येते. इलेक्शन झालं की हे सारं विसरून जातात आणि मग हे सगळं पवित्र होतील लोक. तेव्हा आता यांचा रोष सिस्पेबाबत, हा जो त्यांचा SISPE SISPE चालू आहे, यांचा रोष खासदार निलेश लंके यांच्यावरती आहे. निलेश लंके यांनी या जे होते लोक त्यांना साथ दिली असा यांचा आरोप आहे. परंतु ते खरं आहे का मित्रांनो? ते खरं असेल किंवा नसेल, मग निलेश लंके जर दोषी असतील तर तुम्ही इतके दिवस काय करत होतात? हे सरकार काय झक मारत होतं? कशासाठी सरकारवर बसले? तर राजीनामा द्या, बाजूला व्हा, दुसरं सरकार येईल ते चौकशी करेल. कारण यांची चौकशी करण्याची कुवत नाही, यांची ती इच्छाशक्ती नाही. फक्त वेळ मारून जनतेला मूर्ख बनवायचं काम या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे चेले चपाटे करत आहेत. आता आपण पाहू की याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी काय मुक्ताफळं त्या दिवशी अहिल्यानगर येथे उधळली.
बंधू भगिनींनो, आत्ताच मला घोटाळ्यांच्या संदर्भातलं निवेदन एक मिळालेलं आहे. हे खरं आहे काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापून गरीब माणसाकडनं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी चेन तयार केली आणि त्या माध्यमातून गरीबाला लुबाडण्याचं काम केलं आहे. त्यांना आम्ही सोडणार नाही. तुमची जी मागणी आहे की याला सीबीआयकडे दिलं पाहिजे, निश्चितपणे देशाच्या गृहमंत्र्यांची चर्चा करून मी देखील त्यांना विनंती करेन की हे घोटाळे सीबीआयच्या मार्फत या ठिकाणी तुम्ही चौकशीला घ्या आणि जे जे लोकांनी गरिबाचा पैसा खाल्ला असेल त्याला जेलची हवा खायला त्या ठिकाणी पाठवा आणि त्याच्याकडनं गरिबाचा पैसा परत आणून तो गरिबाला परत द्या. हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायचं आहे.
आपण पाहिलं, देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही सीबीआयला चौकशी लावू. सीबीआय चौकशी लावण्याच्या अगोदर तुमच्याकडे सीआयडी आहे, आर्थिक गुन्हे शाखा आहे, तुमच्याकडं ईडी आहे महाराष्ट्रामध्ये, या चौकशा का होत नाही? आणि इतके दिवस सिस्पेची जे घोटाळा सुरू आहे, महाराष्ट्र शासनाने चौकशी का केली नाही, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. केवळ आणि केवळ ते भूत आपण ज्याला म्हणतोय ते दाखवायचं, निलेश लंकेनी केलं, निलेश लंकेनी केलं, निलेश लंकेंच्या जे पंटर होते ते एजंट होते, त्यांनी पैसे खाल्ले, त्यांनी त्या ठिकाणी सुप्याला जाऊन त्या सिस्पेचं उद्घाटन केलं, ते आमचे नातेवाईक आहेत, अशा प्रकारे वक्तव्य केले. ते व्हिडिओ दाखवून हे लोक आता फक्त आणि फक्त दिशाभूल करून राहिले. यांना खरोखर हा तपास करायचा नाही, कारण यांच्यापर्यंत देखील हा माल पोचलेला आहे. दुसरीकडे तर काही महाभाग म्हणतात निलेश लंके दिल्लीला गेले, अमित शहांना भेटले आणि त्या ठिकाणी त्यांनी ती मांडवणी केली. मग अमित शहांना जर निलेश लंके जाऊन भेटत असतील तर मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पक्ष तुम्हाला काय व्हॅल्यू आहे महाराष्ट्रामध्ये? पालकमंत्र्यांना या ठिकाणी काय व्हॅल्यू आहे? जर निलेश लंके अमित शहांना भेटून हे सिस्पेचं प्रकरण मिटवत असतील तर मग तुम्ही सत्तेत कशासाठी बसलेले आहात? याचा अर्थ तुम्ही कुचकामी आहात, तुमच्यात तेवढी पॉवर नाही जेवढी निलेश लंकेंमध्ये आहे, आणि असाच त्याचा अर्थ होतो. आणि निलेश लंकेंच्या वरती पूर्ण वेळ त्या ठिकाणी जर तुम्ही अशा प्रकारे भाषण जोडत असाल तर सरकारला कळतं, याचा अर्थ तुमच्या सीबीआय मध्ये दम, तुमच्या सीआयडी मध्ये दम नाही, तुमच्या आर्थिक शाखेमध्ये दम नाही, तुमच्या पोलिसांमध्ये दम नाही आणि गृहमंत्री म्हणून तुमच्यात देखील दम नाही की तुम्ही अशा गुन्हेगारांना पकडू शकाल. मग सिस्पेचा जो घोटाळा आहे मित्रांनो, तो का तपास लागत नाही त्याचा? ते सिस्पेचे जे तो कोण नवनाथ कोण आहे तो, ते अमन शर्मा हे ऑनलाईन त्या एजंटांबरोबर बोलत आहे, परंतु पोलिसांना, सीबीआयला, सीआयडीचे स्कॉटलँडच्या कुठली बरोबर करणारे पोलीस मुंबई आणि महाराष्ट्राचं सीआयडी खाते यांना हा तपास लागत नाही. त्यामुळं हे भ्रष्टाचार वाढत आहेत मित्रांनो. तर आपण या देवेंद्र फडणवीसांनी जी तिथं त्या ठिकाणी सीबीआयची घोषणा केली त्या बाबत निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेवरून खुलासा केलेला आहे. तो खुलासा काय आहे तो देखील आपण पाहूया मित्रांनो.
SISPE घोटाळ्याचा वापर राजकीय न करता खऱ्या अर्थाने जर तुम्हाला त्या सर्वसामान्य लोकांची दुःखाची जाणीव असेल, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी फाशी घेण्याची वेळ आली, अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना पैसे वसूल करून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे होता. ज्यावेळेस SISPE सारखा घोटाळा झाला त्यावेळेस मी प्रथमतः आमचे नेते आदरणीय पवार साहेबांना भेटलो, पवार साहेबांना भेटून त्यांना एक पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलं आणि माझ्या पत्राचा रेफरन्स धरून पवार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र दिले की SISPE घोटाळा ज्यांनी केला ते आरोपी अटक झाले पाहिजे आणि माझ्या सर्वसामान्य लोकांचे पैसे वसूल झाले पाहिजे. या संदर्भात आम्ही आवाज उठवलेला आहे. यांना फक्त निलेश लंके त्या SISPE त्या घोटाळ्यामध्ये इन्फिनिटी नावाची एक बँक होती, त्या बँकेच्या उद्घाटनाला गेला. त्या बँकेच्या उद्घाटनाला आदरणीय अण्णासाहेब हजारेंचं नाव होतं, पोपटराव पवारांचं नाव होतं, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या आमदार खासदारांचे नाव होते, पोलीस अधिकाऱ्यांचे नाव होते. याचा अर्थ मी त्या ठिकाणी गेलो, याचा अर्थ आम्ही त्यात इन्व्हॉल्व आहे का? तुम्ही अनेक बँकांचे उद्घाटन केले, अनेक पतसंस्थांचे उद्घाटन केले, अनेक सहकारी संस्थांचे उद्घाटन केले, त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला, याचा अर्थ तुम्ही दोषी आहे का? हे पाहिलं पाहिजे. फक्त राजकीय आपल्या स्वार्थासाठी त्या सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्यासाठी फक्त कुणाला तरी आरोप करायचा, कुणीतरी आपल्या बगल बच्चांना.
पाहिलं आपण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस सांगतात सीबीआय चौकशी करीत, निलेश लंके सांगतात मी स्वतः शरद पवारांकडे गेलो, शरद पवारांना त्या ठिकाणी पत्र देऊन माहिती दिली, शरद पवारांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना पत्र सिस्पेच्या चौकशीबाबत केलं. मग नेमकं खोटं कोण बोलत आहे? निलेश लंके खोटं बोलतायत की देवेंद्र फडणवीस खोटं बोलतायत? त्यामुळं यात भरडले जातात ठेवीदार. आता गुंतवणूकदारांच्या आणि जे हे दरोडेखोर होते थोडक्यात अवताडे आणि तो अमन शर्मा, एक बिहारी भैया एक येऊन अख्ख्या महाराष्ट्राला उल्लू बनवून जातो, एक बिहारी सो बिमारी आपण म्हणतो. अशा प्रकारे हे क्रिमिनल माइंडचे लोक आज अहिल्यानगर असेल किंवा पारनेर तालुक्यात भरपूर प्रमाणात आलेले आहेत मित्रांनो. आज त्या एजंटला दहा दहा टक्के पंधरा पंधरा टक्के कमिशन या दरोडेखोरांनी दिलं आणि त्या एजंटाने ह्या लोकांना हे बकरे बनवून बनवून ठेवीदार आणले. आज एजंट देखील करोडोपती आहेत त्या सिस्पेचे, यांची चौकशी कोण करणार मित्रांनो? आज एजंटाच्या पन्नास लाखाच्या गाड्या, त्यांच्या खरेद्या, त्यांचे म्हणजे आलिशान जीवन जगत आहेत. त्यापैकी काही एजंटांना मात्र बिचाऱ्यांना ठेवीदार जबाबदार धरत आहेत. तर आमचं तेच आहे की ज्या एजंटाने त्या ठिकाणी कमिशन घेऊन पैसे खाल्लेले आहेत त्यांच्या देखील प्रॉपर्ट्या सील करा, त्यांच्याकडून देखील हे पैसे वसूल करा. आणि सिस्पेचे जे आहेत अवताडे आणि शर्मा यांचे आणि इतर कोण टोळीतले जे दरोडेखोर आहेत त्यांच्या पहिल्या मुसक्या आवळा. परंतु आता हवाला मार्फत ते पैसे गेले, ते माणसं पळाली, ते दुबईला जाऊन बसलेत, आयुष्य आरामात पंचतारिक हॉटेलमध्ये जीवन जगत आहेत आणि ठेवीदार मात्र इकडे वाट पाहत आहेत. त्यातले काही ठेवीदार ज्यांनी जास्त पैसे ठेवले वीस वीस पंचवीस पन्नास लाख रुपये, ते अशा काळजीत आहेत की उद्या आपली चौकशी होईल, हे पैसे तुम्ही आणले कुठून, हे ज्यावेळी ते पैसे इतके ठेवता हे आणले कुठून पैसे तुम्ही? त्यामुळे ते देखील बिचारे आता तेरी चूप मेरी चूप ते, आणि अशा प्रकारे हा लपंडाव सुरू आहे मित्रांनो. तर सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं खरोखर भ्रष्टाचार्यांना अद्दल घडवायचं जर धोरण असेल तर निवडणुकीनंतर का होईना देवेंद्र फडणवीस सीबीआय चौकशी करून सिस्पेवाल्यांना जेलमध्ये टाकतील ते म्हटल्याप्रमाणे. दुसरी गोष्ट, सहकारी बँक आणि सहकारी पतपेढ्यांमध्ये अहिल्यानगरमध्ये जो जो फ्रॉड झालेला आहे यांना देखील जेलमध्ये टाका टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस पावलं उचलतील अशी आता अपेक्षा करूया मित्रांनो. आता ते खरोखर ते शब्दाला जागतात की न जागतात हा वेगळा प्रश्न आहे. राजकर्ते हे कधीही दिलेल्या शब्दाला बांधील नसतात, हे अधोरेखित झालेलं आहे मित्रांनो. पण निवडणुकीच्या तोंडावर जरी त्यांना शानपद सुचले त्या शब्दाला तरी ते जागतील, इतकीच अपेक्षा आपण यांच्याकडून करूया. तूर्त इतकेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.